तारीख 11 जुलै 2006, संध्याकाळची ती 11 मिनिटं मुंबई आणि मुंबई लोकलच्या इतिहासातील काळा अध्याय ठरली. मुंबईची लाईफलाईन असणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये एका मागोमाग एक असे तब्बल 7 बॉम्बस्फोट झाले. स्फोटांचा कानठळ्या बसवणारा आवाज, प्रवाशांच्या आर्त किंकाळ्या, आरडाओरड, पळापळ या सगळ्यानं मुंबई अक्षरशः हादरली. मुंबईकरांच्या गर्दीनं भरणाऱ्या लोकलच्या डब्यांमध्ये त्या दिवशी रक्ताचा सडा पडला होता, मृतदेहांचे खच पडले होते. या स्फोटात 209 जणांचा मृत्यू तर 700हून अधिक जण जखमी झाले होते. या घटनेला आता जवळपास 19 वर्ष उलटलेत, पण या घटनेच्या जखमा मुंबई आणि मुंबईकरांच्या मनावर आजही कायम आहेत. या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी महाराष्ट्र ATSनं एकूण 13 आरोपींना ताब्यात घेतलं तर 15 जणांना फरार घोषित केलं होतं. या प्रकरणी मुंबई विशेष सत्र न्यायालयानं 9 वर्षानंतर 2015मध्ये 12 आरोपींना दोषी ठरवत 5 जणांना फाशी तर 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर आरोपींनी या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. याच प्रकरणी सोमवारी 21 जुलैला मुंबई उच्च न्यायालयात महत्त्वाची सुनावणी पार पडली. यावेळी उच्च न्यायालयानं मात्र हा निकाल रद्द करून या प्रकरणातील सगळ्या आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. तसेच त्यांना तातडीनं कारागृहातून सोडण्याचे आदेश जारी केलेत. पुराव्याअभावी तसेच साक्षीदारांच्या जबाबात तथ्य न आढळल्यानं हा निकाल दिल्याचं उच्च न्यायालयानं म्हटलंय. हा निकाल खरं तर धक्कादायक आणि अनपेक्षित असल्याचं बोललं जात आहे. राज्य सरकारनं या प्रकरणी आरोपींच्या फाशीची शिक्षा रद्द करू नये म्हणून अपील केलं होतं. असं असतानाही उच्च न्यायालयानं दिलेल्या या निर्णयावर आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हे सगळं प्रकरण नेमकं आहे काय? मुंबईच्या लोकलमध्ये त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं? एवढ्या वर्षांच्या तपासात काय समोर आलं? 209 निष्पाप जीवांचे मारेकरी असलेले हे 12 आरोपी निर्दोष कसे सुटले? उच्च न्यायालयानं निकाल देताना नेमकं काय म्हटलंय? या सगळ्याविषयी सविस्तर आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत संजय राठोड. सगळ्यात आधी त्या दिवशी नेमकं काय घडलं ते जाणून घेऊयात. 11 जुलै 2006च्या संध्याकाळी मुंबईतील पश्चिम रेल्वे मार्गावरील लोकल ट्रेनच्या फर्स्ट क्लास डब्यात माटुंगा ते मीरा रोड या स्थानकांदरम्यान एकामागून एक असे एकूण 7 स्फोट झाले होते. अवघ्या 11 मिनिटात हे बॉम्बस्फोट झाले. 1993 साली झालेल्या बॉम्बस्फोटानंतर पुन्हा एकदा साखळी बॉम्बस्फोटानं मुंबईकरांच्या पायाखालची जमीन सरकवली होती. हे स्फोट इतके भीषण होते की लोकलच्या डब्यांच्या अक्षरशः चिंधड्या झाल्या होत्या. या स्फोटासाठी दहशतवाद्यांनी प्रेशर कुकर बॉम्बचा वापर केला होता. यापैकी बहुतांश बॉम्ब हे चर्चगेटवरून बोरिवलीच्या दिशेने निघालेल्या लोकलमध्ये ठेवले होते. सगळ्यात पहिला स्फोट हा संध्याकाळी 6:24 खार रोड स्टेशनजवळ झाला. यानंतर पुढच्या 11 मिनिटात म्हणजेच 6:35 पश्चिम रेल्वेच्या Matunga road, Mahim junction, Vandre, Khar road, Jogeshwari आणि मीरा भाईंदर या स्थानकांच्या परिसरात 6 बॉम्बस्फोट झाले. शेवटचा स्फोट हा 6:35 बोरिवलीजवळ विरारला जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये झाला.
खरं तर मुंबईच्या लोकलमधून दररोज लाखो प्रवासी प्रवास करत असतात. अशातच सायंकाळची ऐन गर्दीची वेळ म्हणजे कोणी कामावरून घरी तर कोणी नाईट शिफ्टसाठी कामावर निघालेलं असतं. त्यामुळे जास्तीत जास्त जीवितहानी व्हावी यासाठी दहशतवाद्यांनी संध्याकाळची वेळ निवडली होती. लोकलच्या डब्यांमध्ये त्या दिवशी मृतदेहांचे खच पडले होते. या स्फोटांच्या मालिकेत 209 जणांचा मृत्यू झाला होता, तर 700पेक्षा अधिक जण जखमी झाले होते. यापैकी सर्वाधिक मृत्यू हे माहीम येथील स्फोटात झाले होते. ही लोकल ट्रेन चर्चगेट ते बोरिवली अशी प्रवास करत होती. या ट्रेनमधील 43 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. या स्फोटांनी मुंबईची लाईफलाईन असलेल्या पश्चिम रेल्वेला पूर्णपणे ठप्प केलं. स्फोटानंतर मुंबईतील रेल्वे वाहतूक तात्काळ थांबवण्यात आली. हे सगळे बॉम्ब फक्त फर्स्ट क्लासच्या डब्यांमध्ये ठेवल्याचं निदर्शनास आलं होतं. तसेच यासाठी केवळ वेस्टर्न रेल्वेलाच लक्ष्य केलं गेलं होतं. सेंट्रल किंवा हार्बर रेल्वेला लक्ष्य केले नसल्याचेही स्पष्ट झाले. या हल्ल्यामागील हेतूंविषयी शंकाकुशंकांना उधाण आलं होतं. त्यानंतरच्या प्राथमिक तपासात या हल्ल्यामध्ये स्फोटासाठी RDX आणि अमोनियम नायट्रेटचा वापर करण्यात आल्याचेही समोर आले होतं. तसंच हे बॉम्ब गोवंडीत तयार करण्यात आले असून या दरम्यान पाकिस्तानातून आलेल्या काही लोकांनीही त्यात मदत केल्याची माहिती समोर आली होती. बॉम्बस्फोटानंतर 10 दिवसांच्या आतच महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथक हे दहशतवाद्यांपर्यंत पोहोचलं होतं. 20 जुलै ते 3 ऑक्टोबर 2006 दरम्यान ATSनं अनेक दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळल्या होत्या. यानंतर अनेक धक्कादायक माहिती समोर आली होती. तपासातून समोर आलं की पाकिस्तानची गुप्तहेर संस्था ISIच्या मदतीनं पाकिस्तानातील दहशतवादी संघटना लष्कर ए तैयबानं हे बॉम्बस्फोट घडवून आणल्याचं समोर आलं. तसेच अटक करण्यात आलेल्या आरोपींचा संबंध सिमी या दहशतवादी गटाशी असल्याचीही माहिती मिळाली होती. या प्रकरणी सादिक शेख, आरिफ शेख आणि मोहम्मद शेख या तिघांना अटक करण्यात आली होती. यानंतर या तिघांच्या चौकशीतून इंडियन मुजाहिद्दीन हे नावही समोर आलं होतं. पोलिसांच्या तपासात इंडियन मुजाहिद्दीनचा प्रमुख रियाज भटकळनं हे बॉम्बस्फोट घडवले असल्याची कबुली या तिघांनी दिली होती. त्यानंतर भटकळलाही अटक करण्यात आली होती. या प्रकरणात महाराष्ट्र ATSनं एकूण 13 आरोपींना अटक केली होती. तपास यंत्रणेनं मकोका आणि उपा या दोन्ही कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. नोव्हेंबर 2006मध्ये आरोपपत्र दाखल करण्यात आलं. विशेष न्यायालयात जून 2007 साली या खटल्याची सुनावणी सुरू झाली. सुनावणी दरम्यान तब्बल 192 साक्षीदार न्यायालयासमोर उपस्थित राहिले होते. यामध्ये 8 पोलीस कर्मचारी, 8 डॉक्टर आणि 5 प्रशासकीय सेवेशी निगडीत अधिकाऱ्यांचा समावेश होता. या घटनेच्या तपासासाठी 7 विशेष पथकं तयार करण्यात आली होती. तसेच यामध्ये रॉ आणि IB सारख्या गुप्तचर संस्थांचीही मदत घेण्यात आली होती. पोलिसांनी तपासादरम्यान एकूण 400 जणांना अटक केली होती. त्यानंतर मुंबई सत्र न्यायालयातील विशेष मकोका न्यायालयानं 9 वर्षानंतर म्हणजेच 2015मध्ये या प्रकरणी निकाल दिला होता.
न्यायालयानं यातील 12 पैकी 5 आरोपींना फाशी तर अन्य आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. दोषसिद्ध आरोपी फैजल शेख, आसिफ खान, एहतेशाम सिद्दीकी, कमाल अन्सारी, नावेद खान या 5 जणांना फाशी तर तन्वीर अहमद अन्सारी, मोहम्मद माजिद शफी, शेख मोहम्मद अली आलम, मोहम्मद साजिद अन्सारी, मुझम्मिल शेख, सोहेल शेख आणि जमीर शेख यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. या आरोपींनी पुढे मकोका न्यायालयानं सुनावलेल्या शिक्षेला उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. या आरोपींनी पोलिसांनी आपल्याकडून बळजबरीनं गुन्हा कबूल करून घेतलाय असा दावा केला होता. न्यायमूर्ती अनिल किल्लोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या विशेष खंडपीठानं आता हा निकाल दिलाय. न्यायमूर्ती किल्लोर आणि न्यायमूर्ती चांडक यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणी 5 महिने नियमित सुनावणी सुरू होती. दीर्घकाळ सुरू असलेल्या सुनावणीनंतर गेल्या 31 जानेवारीला विशेष खंडपीठानं आपला निकाल राखून ठेवला होता. या प्रकरणी सोमवारी 21 जुलैला खंडपीठानं या प्रकरणी महत्त्वाचा निकाल दिला. न्यायालयाने या प्रकरणी गेल्या 19 वर्षापासून कारागृहात असलेल्या सगळ्या आरोपींची निर्दोष मुक्तता करत त्यांची जामिनावर तातडीनं सुटका करण्याचे आदेश दिले. वास्तविक सत्र न्यायालयानं या प्रकरणी 12 आरोपींना दोषी ठरवलं होतं, परंतु एका आरोपीचा मध्यंतरी कोरोना काळात मृत्यू झाला होता, त्यालाही फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. पुणे, अमरावती, नाशिक, नागपूर या राज्यातील विविध कारागृहात सध्या बंदिस्त असलेल्या उर्वरित 11 आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आजच्या सुनावणीसाठी न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. मात्र या खटल्यातील अन्य 15 आरोपी हे अद्यापही फरार आहेत. आता न्यायालयानं असा अनपेक्षित निकाल का दिला, कोणत्या आधारांवर हा निर्णय दिला, काय निरीक्षण नोंदवलं हे थोडक्यात समजून घेऊयात. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ व आरोपींकडून मिळालेलं साहित्य आणि कबुली जबाब या 3 आधारांवर हा खटला चालवण्यात आला होता. मात्र या तिन्ही पातळीवर आरोपींविरुद्धचा एकही गुन्हा पोलिसांना सिद्ध करता आला नाही असं नमूद करून न्यायमूर्ती किल्लोर आणि न्यायमूर्ती चांडक यांच्या विशेष खंडपीठानं न्यायालयाचा हा निर्णय रद्द केला आणि सगळ्या आरोपींची सुटका केली. पोलिसांच्या आरोपांचं समर्थन करणाऱ्या एकाही साक्षीदाराची साक्ष ही विश्वास ठेवण्यासारखी नाही असं खंडपीठानं म्हटलंय. न्यायालयाच्या म्हणण्यानुसार या साक्षीदारांची साक्ष नोंदवताना अनेक तांत्रिक चुका करण्यात आल्या. घटनेनंतर अनेक वर्षांनी त्यांचे जबाब नोंदवण्यात आले. 4 वर्षानंतर आरोपींची ओळख पटवण्यास आलेल्या विलंबाचे योग्य कारणही तपास यंत्रणेतर्फे देण्यात आलं नाही. त्यामुळे एवढ्या वर्षांनी साक्षीदारांनी आरोपींचे चेहरे लक्षात ठेवणं हे अशक्य असल्याचं निरीक्षणही खंडपीठानं नोंदवलं. स्फोटांसाठी वापरलेले बॉम्ब ओळखण्यात आणि ते न्यायालयासमोर सादर करण्यात तपास यंत्रणा अपयशी ठरल्याचं म्हटलं. त्यामुळे बॉम्ब कसे होते तेच माहीत नाही तर मिळालेले बॉम्ब, बंदुका, नकाशे या पुराव्यांना काहीच अर्थ नसल्याचं न्यायालयाने म्हटलंय. उच्च न्यायालयाचा हा निकाल अनपेक्षित असल्याचं निकालाची प्रत हाती येताच या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याबाबत विचार करू असे विशेष सरकारी वकील राजा ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी मुंबईतील या महत्त्वाच्या खटल्यातील निकालावर प्रतिक्रिया दिली आहे. मुंबईच्या सत्र न्यायालयानं ज्या पुराव्यांच्या आधारावर शिक्षा ठोठावली होती तेच पुरावे उच्च न्यायालयात टिकले नाहीत, ही बाब गंभीर असल्याचं त्यांनी म्हटलंय.
कायद्याचे विश्लेषण करण्यात चूक झाली की तपास यंत्रणेने चुकीचे पुरावे गोळा केले यावर विचारमंथन होईल. मात्र आज आरोपींची मुक्तता होणं ही गंभीर बाब आहे असं निकम यांनी म्हटलंय. मुक्तता होणं हे माझ्या मते गंभीर गोष्ट आहे असं त्यांनी नमूद केलं. या प्रकरणी सरकार सर्वोच्च न्यायालयात त्वरित अपील दाखल करेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. सत्र न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निकालांमधील हा फरक आणि पुराव्यांची स्थिती हे या प्रकरणातील महत्त्वाचे मुद्दे आहेत. सरकार या निकालाचे सखोल मूल्यमापन करून पुढील कायदेशीर पाऊल उचलणार असल्याचंही त्यांनी म्हटले. आता पुढे राज्य सरकारकडे या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात अपील करता येणार आहे. त्यामुळे यावर सर्वोच्च न्यायालयात खटला कसा चालवला जाणार आणि दोषसिद्ध आरोपींना कधी शिक्षा मिळणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. उच्च न्यायालयाच्या या निकालाविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.